Bigg Boss Marathi 5च्या घरात आज भाऊचा धक्का या कार्यक्रमात काय काय होणार आहे हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. तर माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर या आठवड्यामध्ये जान्हवीनं म्हणजे 2 आठवड्यापासून छान काम केलेलं आहे ती असं रितेश भाऊ म्हणतात आणि तिच्याविषयी एक मोठा निर्णय घेण्याचंही रितेश भाऊ ठरवतात आणि त्यांनी म्हणतात की 2 आठवड्याचा म्हणजे काम पाहता, खेळ पाहता जान्हवीनं समाधानपूर्वक अशी कामगिरी केलेली आहे. ती टीमच्या सोबत आणि टीमच्या विरोधात जाऊनही काही काही निर्णय घेतलेले आहे, पण ते सगळे चांगले निर्णय होते. त्याच्यामुळं ती या आठवड्यातील स्टार प्लेयर आहे. त्याच्यामुळं तिची जी शिक्षा होती भाऊच्या धक्क्यामध्ये न बसू देण्याची आणि तिला गार्डन एरियामध्ये वगैरे बसावं लागत होतं भाऊचा धक्का चालू असताना, तर ती शिक्षा रितेश भाऊनी माफ केलेली आहे आणि ती आज सगळ्यांसोबत भाऊचा धक्का या कार्यक्रमात बसलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटला भाऊचा हा धक्का, त्याविषयी कमेंट करा.